नमस्कार, मी सुहानी पाटील. जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आता पाहूया आपण अशा ताज्या घडामोडी.
प्रकाशनगर येथे गॅस सिलेंडरची गळती होऊन झालेल्या भीषण स्फोटात एकाचा मृत्यू तर एक गंभीर जखमी आणि भिंतीखाली सापडल्याने दोन लहान मुली देखील जखमी. सदलगा शहरातील बांधकामासाठी नांदेड, महाराष्ट्र येथून आलेले काही मजूर प्रकाश नगर येथील एका खोलीत राहत होते. त्या मजुरांपैकी सूर्यकांत शेळके, वय वर्ष 55, या कामगाराचा या गंभीर स्फोटामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला असून त्याच्यासोबत असलेला कामगार तोही जबर भाजून जखमी झाल्याने त्यालाही उपचारासाठी चिकोडी येथील शासकीय रुग्णालयात पाठवलं असल्याचं येथील उपस्थित असलेल्या लोकांकडून समजतं. चालू गॅस सिलेंडरची पाईप कट झाल्याने रात्रभर गॅसची गळती होऊन खोलीमध्ये गॅस साठला होता. त्यातीलच एकाने पहाटे 4च्या सुमारास विद्युत लाईट लावताना गॅसचा भयानक स्फोट झाला आणि आजूबाजूच्या भिंतीला तडे जाऊन काही भिंतीला भगदाड पडलं, तर घरचा दरवाजा सुमारे 15 ते 20 फुटापर्यंत दूरवर जाऊन पडला. स्फोट झालेल्या घरालगत असलेल्या घरातील दोन मुलींच्या पायावर भिंत पडून त्याही जखमी झाल्याचे येथील स्थानिक लोकांकडून प्रसार माध्यमांशी बोलताना सांगण्यात आलं. घटनेनंतर सदलगा शहरातील अग्निशामक दलाचे कर्मचारी व NDRF टीमचे कर्मचारी देखील घटनास्थळाला भेटी दिल्याचं स्थानिकांकडून समजतं. सदर घटनास्थळी जखमी झालेल्या सर्वांना उपचारासाठी लगतच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी सदलगा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ अधिकारी यांनी भेट दिली असून परिस्थितीची पाहणी करून पुढील चौकशी सुरू असल्याचं समजतं.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.